Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. आता लग्नाचं सीझन सुरू आहे. लग्नाचं सीझन म्हटलं की पारंपरिक पद्धतीने आपण तयारी करत असतो. तसेच सणवार आहे, आता सणाचं सीझन सुरू झालेलं आहे. संक्रांत सण असं आहे. संक्रांत सण तर सगळ्या महिलांचा खूप आवडता सण असतो. या सणाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसून आपण अनेक आभूषण, अलंकार हे वेअर करत असतो. कारण बघा, साडीवरती सर्वात महत्त्वाचं असतो ते म्हणजे दागिने, आणि ते दागिने आपण कसे वापरतो आहे यावरती संपूर्ण आपला लुक हा डिपेंड असतो. आणि म्हणूनच बघा, पारंपरिक साड्यांसोबत पारंपरिक आभूषण घालणे याची प्रथा अगदी आधीपासून चालत आलेली आहे. आणि त्यातलाच एक हार आहे जो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तो कुठला हार आहे जो आपल्याला पारंपरिक लुक तर देतो, सोबत आपण एलिगंट देखील दिसू शकतो. तर तेच संपूर्ण माहिती या व्हिडिओत सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ स्किप न करता पहा. चॅनलवरती नवीन असाल, अजूनही sanvifasion YouTube चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच फॅशन आणि ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. पारंपरिक पद्धतीनुसार ज्यावेळेस आपण तयारी करतो, मेकअप करतो, साडी परिधान करतो, तसेच लग्न सोहळ्यामध्ये किंवा इतर कुठल्या कार्यप्रसंगामध्ये ज्यावेळेस आपण प्रॉपरली साडी वेअर करतो, त्यावरती जर आपण कुठलेच अलंकार आभूषण घातले नाही तर आपली तयारी जी आहे ती परफेक्ट दिसत नाही. आणि म्हणून या दिवशी आपल्याला साड्यांवरती काही दागिने घालायचे आणि त्यातलं महत्त्वाचा दागिना आहे तो म्हणजे राणीहार. राणीहार हा प्रत्येक स्त्रीला आवडणारा असा हार आहे. राणीहारमध्ये खूप असे प्रकार देखील आलेले आहे. राणीहार पारंपरिक पद्धतीचा असतो. राणीहार घातल्याने हा पैठणी साडीवरती किंवा कुठल्याही लग्न विवाहामध्ये घातलेल्या साडीवरती, काठपदराच्या साडीवरती, बनारसी साडीवरती राणीहार हा अगदी शोभून दिसतो, उठून दिसतो. राणीहार हे 3 ते 5 लेअरमध्ये अवेलेबल असतात. मुख्यतः ज्यांना खूप जास्त लेअर किंवा भडक हवं नाही आहे त्यांनी सिंगल जे आहे तर 3 लेअरचंच राणीहार वेअर करावा. त्यानंतर राणीहार घेत असताना यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स असतात, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन्स देखील चूज करू शकता. राणीहार घातल्यानंतर इतर कुठलेही दागिने घालण्याची गरज पडत नाही, कारण राणीहारच स्वतः हेवी असतो आणि त्यामुळे कुठलेही दागिना न घालता तुम्ही अगदी सिम्पलमध्ये खूप छान आणि सोबर दिसाल. तसेच ज्यांचं 30 आणि 40+ वुमन आहे त्यांना राणीहार नक्कीच घ्यावा. तसेच पारंपरिक आपण ज्यावेळेस पातळ नेसतो, नऊवारी नेसतो, त्या तसेच आपण साडी परिधान करतो, त्यावरती आपल्याला परफेक्ट लुक देतं ते म्हणजे राणीहार. राणीहार खरेदी करत असताना तुम्ही नक्कीच तो तुमच्या पसंतीनुसार, जर 3 लेयर्सचा तुम्हाला आवडत असेल तर नाजूक आवडत असेल तुम्ही 3 लेयर्सचा घेऊ शकता किंवा 5 लेयर्सचा देखील तुम्हाला छान हेवी लुक देईल. तर असं तुम्ही पारंपरिक किंवा कुठल्याही ठिकाणी जायचं आहे आणि काठपदराची किंवा कुठलीही साडी परिधान केलेली आहे त्यावरती तुम्ही नक्कीच हा हार जो आहे तो वापरू शकता, जो तुम्हाला खूप कम्फर्ट आणि चांगला लुक देईल. आणि म्हणून राणी हार हे या पद्धतीने तुम्हाला उठून दिसतील तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.